कस्तुरबा हेल्थ सोसायटी अंतर्गत येत असलेल्या कस्तुरबा रुग्णालय सेवाग्राम व महात्मा गांधी आयुर्विज्ञान संस्था येथील कर्मचाऱ्यांवर अनेक वर्षांपासून अन्याय सुरू आहे. इथे कर्मचाऱ्यांना अनेक सेवांपासून वंचित ठेवण्यात आले आहे. एखाद्या कर्मचाऱ्याने न्याय मागणीसाठी आवाज उठवल्यास त्याला मानसिक त्रास देण्यात येतो, त्याची बदली करण्यात येते, त्याला धमकी देऊन गप्पही केल्या जाते. म्हणून कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी ऐकाव्या, याकरिता संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन संभाजी ब्रिगेड प्रदेश संघटक तुषार उमाळे यांच्या नेतृत्वाखाली कस्तुरबा हेल्थ सोसायटी कामगार संघटना ही कायदेशीर कामगार संघटना स्थापन केली.
कर्मचाऱ्यांच्या सन्मानात लढेंगे, लढेंगे, लढेंगे. हम हमारा हक मांगते नहीं किसी से भीख मांगते. हम हमारा हक मांगते
नहीं किसी से भीख मांगते.
हमारा हक मांगते आवाज दो, आवाज दो, आवाज दो,
नहीं किसी से भीख मांगते. हम एक है. हम एक है. हम एक है.
कर्मचाऱ्यांमध्ये भेदभाव होतो. HRA हा सगळ्यांचा अधिकार आहे, मग का बरं तो सर्वांना दिला जात नाही? काही लोकांना तो HRA दिला जातो, काही लोकांना दिला जात नाही. हा भेदभाव का बरं, हेच विचारण्यासाठी आम्ही संस्थेला अनेक पत्र दिले, पण संस्थेने याच्या आधी आम्हाला कोणतंही चर्चेसाठी बोलवलं नाही, कशासाठी बोलवलं नाही, यावर कोणतीही चर्चा केली नाही. त्यामुळे आज परिचारिका इथे स्त्रियांना, मुलींना इथे रस्त्यावर बसावं लागलं. हे खूप मोठं दुर्दैव आमच्यासाठी आहे की आम्हाला रस्त्यावर बसावं लागलं आणि न्याय मागावा लागला की का बरं तुम्ही आमच्या कर्मचाऱ्यासोबत भेदभाव करता. हे अत्यंत चुकीचं आहे. आणि हे सर्व करताना आम्ही आमचा न्याय मागतो, पण आम्ही कोणत्याही रुग्णांची सेवा रोखल्या गेलेली नाही. सर्वांनी ड्युटी करून, ड्युटी झाल्यावर इथे बसणे, ड्युटीच्या अगोदर इथे बसणे.
कस्तुरबा हेल्थ सोसायटी सेवाग्राम येथे कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या आहेत, जसं HRA आहे, प्रोव्हिडंट फंडचा लाभ त्यांना मिळण्यात यावा, अटेंडंट चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना प्रायव्हेट रूमची व्यवस्था आहे, कर्मचारी रिटायर्ड झाल्यानंतर त्यांना आरोग्य सेवेची मोफत सुविधा असली पाहिजे आणि इथे एक स्वतंत्र वागणूक कर्मचाऱ्याला मिळाली पाहिजे, त्याला निर्भय वागणूक मिळाली पाहिजे. त्याचा जर काही प्रश्न असेल, त्याची जर काही अडचण असेल तर ती अडचण इथल्या मॅनेजमेंटने ऐकली पाहिजे आणि शासनमान्य, सरकारमान्य कस्तुरबा हेल्थ सोसायटी नियमित कामगार संघटना ही जी आमची कामगार संघटना आहे, या कामगार संघटनेला इथल्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी त्यांनी वेळोवेळी वेळ दिला पाहिजे, ते ऐकून घेतलं पाहिजे आणि ते सोडवले पाहिजे. आणि इथल्या कर्मचाऱ्यांवरती जो दबाव आहे, जे भीतीचं, दहशतीचं जो वातावरण आहे, ते वातावरण इथलं कमी झालं पाहिजे. यासाठी या वेगवेगळ्या मागण्यांसाठी कस्तुरबा हेल्थ सोसायटी आणि त्या अंतर्गत येत असलेल्या कस्तुरबा हॉस्पिटलमधील कर्मचारी, वेगवेगळ्या विभागातले कर्मचारी या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलनाला बसलेले आहे. आम्ही आपल्या माध्यमातून कस्तुरबा हेल्थ सोसायटीच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना, व्यवस्थापकांना विनंती करतो की आपण कृपया सहकार्याची भूमिका घेऊन, टोकाची भूमिका न घेता आपल्या संस्थेमध्ये अनेक वर्षापासून काम करत असलेल्या कर्मचाऱ्यांना, जे कर्मचारी गोरगरीब रुग्णांना सेवा देतात, त्यांचे प्राण वाचवतात, आज त्यांनाच या ठिकाणी न्याय मागण्यासाठी रस्त्यावर बसावं लागत आहे. खरं तर ही कस्तुरबा संस्थेच्या मॅनेजमेंटच्या लोकांसाठी ही शर्मेची गोष्ट आहे आणि म्हणून त्यांनी अजूनही आपला अहंकार सोडून, आपला इगो सोडून, त्यागून कर्मचाऱ्यांसोबत चर्चा केली पाहिजे, आमच्यासोबत बोललं पाहिजे आणि त्यांच्या मागण्या, आमच्या मागण्या ह्या मंजूर केल्या पाहिजे. अन्यथा भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलन उभं होईल. आता या ठिकाणी बाहेर आम्ही लोक बसलेलो आहोत, सकाळपासून वेगळे कर्मचारी येत आहेत. आम्ही सुरुवातीला सहकार्याची भूमिका घेतलेली आहे, म्हणजे ही इमर्जन्सी सेवा आहे, हॉस्पिटल आहे, त्यामुळे इथे कुठल्याही प्रकारचा संप न करता, कारण आम्ही जर संप केला तर इथलं पूर्ण जे आमचे जे रुग्ण आहेत त्यांना त्याचा त्रास होईल, इथलं पूर्ण यंत्रणा कोलमडून पडेल आणि म्हणून संवेदनशील होऊन आम्ही निर्णय असा घेतला की ज्यांची ड्युटी आहे ते ड्युटी करतील आणि ज्यांना सुटी आहे, ज्यांना वेळ उपलब्ध आहे तिथे या ठिकाणी आंदोलन करतील. आणि अशा पद्धतीने सकाळपासून शेकडो कर्मचारी या आंदोलनात त्यांनी भेट दिलेली आहे आणि दिवसभर येणार आहेत. आणि वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते, आताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राज्याचे सरचिटणीस सन्माननीय अविनाश काकडे साहेब येऊन गेले, इथे अमरबाबू काळे येणार आहेत, डॉक्टर पंकज भोयर येणार आहेत, राजेशजी बकाणे येणार आहेत. या सगळ्या नेत्यांनी आम्हाला पाठिंबा सुद्धा दिलेला आहे आणि ते सुद्धा प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन या आंदोलनाला भेट देऊन पाठिंबा देणार आहेत. म्हणून आमची यांना विनंती आहे या संस्थेच्या व्यवस्थापकांना की आपण आमच्या मागण्या विचारात घेऊन तात्काळ त्या मंजूर कराव्या, अन्यथा आम्हाला तीव्र आंदोलन या ठिकाणी उभं करावं लागेल.